गेल्या दहा वर्षापासून प्रत्येक जानेवारीत हा तो एक शो आहे ज्याची मी आतुरतेने वाट पाहतो, जेव्हा रुचिर जागतिक अर्थव्यवस्थेत काय घडणार आहे आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम होईल हे उलगडून सांगतो.
जागतिक अर्थव्यवस्थेत नेहमीच इतके बदल होत असतात की त्या सर्वांवर लक्ष ठेवणं कठीण होते.
खरं तर यावर्षी कदाचित पूर्वीपेक्षा जास्त अर्थव्यवस्था अनिश्चितता आणि अस्थिरतेने भरलेली आहे. त्यामुळे मी रुचिरचा अंदाज ऐकण्यासाठी खूप वाट बघतोय.
मी वर्षाच्या सुरुवातीला जे काही बोललो आहे त्यासाठी तुम्ही मला नेहमी जबाबदार धरता, पण तरीही मी पुन्हा एकदा बळीचा बकरा बनायला परत येतो. आणि इथे आपण दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला या वर्षी जागतिक अर्थव्यवस्था कशी आकार घेणार आहे आणि विशेषतः याचा भारतासाठी काय अर्थ आहे याचा अंदाज लावण्याचा प्रयत्न करत असू.
खरं तर जर तुम्हाला समजून घ्यायचे असेल की जग कोणत्या दिशेनं चालले आहे आणि तुमच्या उत्पन्नावर, तुमच्या बचतीवर आणि गुंतवणुकीवर कसा परिणाम होईल, तर ही आहे ती व्यक्ती.
दोन हजार सव्वीसच्या टॉप ट्रेंड्ससाठी आमच्यात सामील व्हा.
या जानेवारीत येत आहे.
फक्त डिकोडरवर.